स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कल कोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आहे. अनेकदा मनात विचार येतो की ही वळणे किंवा अडथळे नसते तर किती सोपं झालं असतं. चढ उतार करणं सोपं आणि लवकर झालं असतं. काही दिवसापूर्वीची गोष्ट आहे. जसं शिड्यावरून उतरू लागले तसं पाय घसरला आणि वेगाने आठ शिड्या पार करत करत सरळ पहिल्या वळणावर आलो. तर शिड्यांमध्ये वळणं नसती तर सर्व पंचेचाळीस शिड्यांवरून घरंगळत आदळत आपटत थेट जमिनीवर येऊन थांबलो असतो आणि माझी काय अवस्था झाली असती याचा विचारही केलेला बरा, न केलेलाच बरा. शिड्यांची वळणं असोत किंवा रस्त्यावर तयार केलेले गतिरोधक असोत, चौकात लागलेले सिग्नल असोत किंवा वाहनांच्या तपासणीची उभारलेली तपासणी नाके असोत, हे आपल्या जीवनात अडथळे निर्माण करतात, पण सोबतच आपल्या नियंत्रित करण्यात सहाय्य ठरत असतात. जीवनात अडथळेही आवश्यक आहेत. जीवनात जर अडथळे किंवा गतिरोधक नसतील तर आपण अमर्याद वेगाने धावायला सुरुवात करू आणि अनेक विविध प्रकारच्या दुर्घटनांना बळी पडू. लाल सिग्नल लागल्यानंतर थांबणे आवश्यक आहे, पण यामुळे आपण अव्यवस्था आणि ट्रॅफिक जामपासून वाचू शकतो. गतिरोधक आपल्या अनियंत्रित गतीला नियंत्रित करतात आणि ते आपला दुर्घटना होण्यापासून बचाव करतात. तपासणी नाका आणि विविध प्रकारच्या तपासणी एजन्सी नसत्या तर आपली अशी व अनैतिक कामे करण्याची शक्यता वाढल्या असत्या. कोणते ना कोणते भौतिक गतिरोधक किंवा मानसिक दबावामुळेच आपण अपेक्षित नियमांचे पालन करून चांगले नारे नागरिक झालो आहेत. तसं पाहता आपण जीवनात अनियंत्रित होऊन सतत पळत राहिलो, आपण किती पळू शकणार आहोत? लिओ टायलसच्या गोष्टीतील एक प्रमुख पात्र अधिक जमीन मिळवण्याच्या नादात पूर्ण दिवस अनियंत्रितपणे पळू लागतो, पण अखेर त्याला आपले प्राण गमवावे लागतात. धावल्यानंतर थकवा येणं स्वाभाविक आहे. आता विश्रांती घ्यावे असे ठरवणेही गरजेचे आहे. काम करून थकल्यानंतर योग्य वेळी विश्रांती घेतली तर आयुष्यभर धावू शकतो आणि जीवनाच्या शर्यतीत खरोखरच आगेकूच करू शकतो. यासाठी विश्रामरूपी गतिरोधक आवश्यक आहे.
जीवनात सतत काम करत राहाल, पैसेही कमवत, पण शारीरिक स्वास्थ्य, मानसिक सतर्कता व भावनात्मक संतुलनाकडे लक्ष न दिल्यास सतत तणाव आणि चिंतेने त्रा ग्रासलेले असाल तर अशा कमाईचा काहीही उपयोग होणार नाही. जीवनात संतुलन राखणे गरजेचे आहे. जीवनात विविध प्रकारचे अडथळे किंवा बाधा संतुलन मिळव मिळवण्याच्या संधी प्राप्त करून देत असतात. हे अडथळे सतत असतात, सांगत असतात की जीवनात बाहेरील अडथळ्याशिवाय अंतर्गत अथवा मानसिक अडथळ्यांना दूर दूर करणे किती महत्त्वाचे आहे. आपण आयुष्यात किती धावलो त्यापेक्षा अधिक महत्त्वाचे आहे की आपण किती अडथळे पार केले. अडथळेरहित जीवनापेक्षा आव्हानयुक्त जीवन चांगले आहे, कारण आव्हानांचा स्वीकार करण्यातच जीवनाचा वास्तविक विकास शक्य आहे. आव्हानांशिवाय आपण कोणतीही नवी गोष्ट शिकू शकणार नाही किंवा विषम परिस्थितीत त्याच्याशी झगडण्याची संकल्पना किंवा सहज साहस आपण करू शकणार नाहीत. अडथळे आपल्याला मागे वळून पाहण्यात अगदी आणि आत्मपरीक्षण किंवा पूर्ण मूल्यांकन करण्याची संधी देत असतात. अशा प्रकारे स्वामी सांगतात की तुम्हाला जर अडचणी आल्या तुमच्या आयुष्यामध्ये तरच तुम्ही आव्हाने आली तर ती आव्हाने तुम्ही स्वीकारा आणि त्याच्यातून मार्ग काढत काढत तुम्ही पुढे जा. आता आपण स्वामींचं कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.